सामान्य माणसाच्या घराची स्वप्न साकार करणारे बिल्डर म्हणजे भाग्य कन्स्ट्रक्शनचे शिवनाथ भाग्यवंत.
नोकरी करताना डोक्यात एक होतं की स्वतःचं काहीतरी उभं करायचं.
तुमच्या ह्या प्रोजेक्टला प्रतिसाद मिळाल्यानंतर तुम्हाला आता छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रोजेक्ट सुरू करायचा आहे. इतके चांगली घरं इतक्या कमी किमतीमध्ये, ही संधी तुम्ही छत्रपती संभाजीनगरमधल्या लोकांसाठी कधी देणार आहात?
की आम्ही 45 स्क्वेअर मीटरमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आता 2 BHK घरं घेऊन येतोय. ज्यांना कुणीच घर देणार नाही त्यांना भाग्य कन्स्ट्रक्शन घर देईल.